नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वाचन संस्कृतीचे जतन करा ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे. जन्मदिनाचं औचित्य साधून कोणी स्नेहभोजन आयोजित करतात, कोणी सामाजिक कार्य म्हणून विविध आरोग्य शिबिराचं आयोजन करतात, तर कोणी देवदर्शनाला जातात. पण पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथले ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे यांनी वाचन संस्कृतीचं जतन व्हावं म्हणून आपल्या स्नेही संबंधितांना एक पुस्तक त्यांच्या सगळ्या संबंधितांना प्रदान करण्याचं आवाहन केलं आणि चक्क या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सातशे एकोणीस जणांनी पुस्तकाचं दान केलं. वाचन संस्कृतीचे जतन करण्यासाठी त्यांनी राबविलेल्या या उपक्रमाचं कौतुक वारणा परिसरात होत आहे. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथले ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे यांचा चोपन्नावा जन्मदिन नुकताच पार पडला. त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांनी एक अभिनव उपक्रम राबवला होता. त्यांनी आपल्या सगळ्या मित्रमंडळी तसेच आप्तेष्टांना आपल्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ अथवा कोणतीही भेटवस्तू देण्यापेक्षा एक पुस्तक आपल्याच एखाद्या जवळच्या संबंधितास दान करा असं आवाहन केलं होतं. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यांच्या साधारणपणे सातशे एकोणीस संबंधित लोकांनी सातशे एकोणीस पुस्तकांचं दान केलं. तसेच सातशे एकोणीस जणांनी ही पुस्तकं स्वीकारले देखील. अशा या अभिनव उपक्रमामुळे बाबासाहेब कावळे यांचं कौतुक वारणा परिसरामध्ये होत आहे. बाबासाहेब कावळे हे वारणानगर इथल्या शारदा वाचन मंदिरामध्ये ग्रंथपाल म्हणून गेली बत्तीस वर्ष कार्यरत आहेत. शारदा वाचन मंदिर हे अद्ययावत असे वाचन मंदिर आहे. या वाचन मंदिरामध्ये पंचवीस हजार ग्रंथसंख्या असून सन एकोणीसशे नव्वद पासून सर्व दैनिक आणि नियतकालिक यांचा संग्रह या ग्रंथालयामध्ये आहे. तसेच बाबासाहेब कावळे यांना सन दोन हजार सात सालचा राज्याचा ग्रंथमित्र हा पुरस्कार मिळालेला आहे. बाबासाहेब कावळे यांनी ग्रंथालय चळवळीमध्ये मोठा सहभाग नोंदवला असून पन्हाळा तालुक्यामध्ये गाव तिथे ग्रंथालय ही संकल्पना शंभर टक्के यशस्वी करण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या प्रयत्नातूनच पन्हाळा तालुक्यात एकशे दहा पैकी एकशे दहा गावांना ग्रंथालय उपलब्ध झालेली आहेत. अशा या ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे यांच्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक वारणा आणि परिसरातून होत आहे.
माझा चोपन्नावा वाढदिवस साजरा झाला. पण हा वाढदिवस साजरा करत असताना माझ्या सर्व हितचिंतकांना, मित्रांना, पै पाहुण्यांना सर्वांना मी एक असं आवाहन केलं होतं की सध्या वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे अशी एक अवस्था निर्माण झाली आणि या वाचन चळवळ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत रुजावी, लोकांना शिकलेला प्रत्येक माणूस हा वाचता व्हावा यासाठी एक आवाहन केलं होतं की आपण एक पुस्तक दुसऱ्या व्यक्तीला द्यावं आणि त्याला वाचतं करावं आणि वाचनास त्याला प्रवृत्त करावं. या अनुषंगानं सबंध महाराष्ट्रभर असं आवाहन केलं गेलं आणि या आव्हानाला इतका चांगला प्रतिसाद मिळाला की माझ्या एक दिवसाच्या वाढदिवसानिमित्त साधारण सातशे एकोणीस पुस्तकं लोकांनी एकमेकांना आदानप्रदान करत, वाचनासाठी एकमेकांना प्रवृत्त करत वाचन संस्कृतीच्या या विकासासाठी अनेकांनी योगदान दिलं. अनेक अनोख्या पद्धतीने मला शुभेच्छा देत वाचन संस्कृतीच्या या वृद्धीसाठी मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून ऋणी आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.